तर सर्वात पहिले आपल्याला जे आहे ते बॅकग्राऊंड ॲड करायचं आहे. त्यानंतर जे आपण आहे ते ओव्हरलेसाठी एक बॅकग्राऊंड वापरणार आहे. त्याला ओपन केल्यानंतर त्याच्यात जे आपल्याला ते ओव्हरले ठेवायची आहे आणि त्याची ऑपॅसिटी सेवन्टी फाय पर्सेंट ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपण जे ते एक नावाची पी एन जी मागं ॲड केली आहे आणि त्याला खालून इरेज करून त्याची जी आपण ऑपॅसिटी ती फिफ्टी वन पर्सेंट आणि ब्लेंडिंग मोड ओव्हरले ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जे ते फोटोंना मागं व्हाईट करून त्यांना खाली इरेज करून त्यांची ऑपॅसिटी सिक्स्टी पर्सेंट ठेवलेली व्हाईट कलर करून. त्यानंतर आपल्याला जे ते फोटो ॲड करायचे आणि त्याला आपण ए ल्युमिनिसिटी इफेक्ट दिलेला आहे ब्लेंडिंग मोडमधून. त्यानंतर आपल्याला जे ते मेन फोटो ॲड करायचा आहे, मेन तो पण आपण ॲड केला आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे ते ब्रश पी एन जी खालून मारायची, तर आपण ते ओपन करून तुम्ही बघू शकता खाली ब्रश पी एन जी add झाली आणि त्याला आपण ब्लेंडिंग मोड ओव्हरले ठेवला आहे. त्यानंतर आपण जे ते मेन टेक्स्ट आहे म्हणजे मेन नाव आहे ते ॲड करू आणि आपण जे ते शुभेच्छुक नाव ॲड करणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता आपला बॅनर किती कडक प्रकारे तयार झालेला आहे. आणि तुम्हाला जर सर्व बॅकग्राऊंड आणि बॅकग्राऊंड आणि पी एन जीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल व आपल्या व्हिडिओला पासवर्ड नसल्यामुळे तुम्ही ते डायरेक्ट जाऊन डाउनलोड करू शकता. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ नेमकं कशावर पाहिजे तेही कमेंट करा. तर चला मित्रांनो, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.